मिरजेत लोकशाही रणाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महिला लेझिम सोहळा मिरजेत लोकशाही रणाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली लोकशाही रणाभाऊ साठे उत्सव समितीच्या मार्फत मिरज शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली लोकशाही रणाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त जयंती उत्सव समितीकडून पारंपरिक वाद्यांना पसंती देत महिला लेझिम पथकाचा खेळ मिरजेतील महालक्ष्मी चौकात दाखवण्यात आला हा खेळ पाहण्यासाठी निरजकर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती मिरज शहरात विविध ठिकाणी आज लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली अनेक सामाजिक उपक्रम राबवून अनेकांनी ही जयंती साजरी केली आज दिनांक के ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साहित्य डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आहे साहित्य लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने उत्साहात पार पडण्यात आलेली आहे यावेळी दरवर्षीप्रमाणे अण्णाभाऊ साठे यांचे पंधरा पैसे चे आर्ध उभे करून तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून गेल्या वर्षीप्रमाणेच निजीमुळं महिलांचा खालगी व महिलांच्या नियोजन पथकाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या याबाबत मी सर्व नागरिकांचे आभार मानतो तसेच पोलीस प्रशासन महापालिका व सर्व पत्रकार बांधव यांचे पण आभार मानतो आणि या समितीमध्ये असणारे आमचे उमाजी लोढे वैभव लोंढे परत बीजावळे मौला कोलणे तसेच मान्यवर उपायुक्त मॅडम पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भास्कर साहेब तसेच अन्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचे आम्ही आभार मानतो